तर कोणाचं नेतृत्व नसलेले पण असं बिघडलेलं सगळं अवस्थेमध्ये कोल्हापूरचं राजकारण चालू होतं. अशा अवस्थेमध्ये आज आपण इथं पोचलो आहे आणि म्हणून ही आजची निवडणूक महत्त्वाची ठरते आहे. ही निवडणूक म्हणजे पुढच्या पाच वर्षाची दिशा देणारी, दिशा ठरवणारी निवडणूक असं म्हटलं तर चुकीचं मुळीच होणार नाही. कारण येत्या पाच वर्षामध्ये Congres पक्षाच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून काय काय आपण करू शकतोय हे आत्ताच आपल्याला बंटी पाटलांनी त्यांच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आणि स्वतः आता आत्ताच सांगितलं आहे. त्यांनी काही गोष्टी विशेष लक्षात त्यांच्या ठेवल्या पाहिजे. स्त्रियांच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून सर्व सुविधा जेवढ्या जास्तीत जास्त जे कोणी दुसरं पुरवणार नाही ते पुरवणार असं त्यांनी आपल्याला सर सगळ्यांना आपल्या सर आपल्या तुम्हाला सर्वांना आश्वासन दिलेलं आहे. आणि खरं म्हणजे महानगरपालिकेची निवडणूक म्हणजे मूलभूत प्रश्न जे तुमच्यापुढे आहेत त्याच्यातनं मार्ग कसा आपण काढू शकतोय, त्यामध्ये रस्ते कसे चांगले आपण ठेवू शकतोय, पाणी आलं जरी असलं तरी त्याचं वितरण अजून बरोबर नाही आहे, ते सुद्धा आपण करणार आहोत. स्त्रियांसाठी बसेस वे वेगळ्या बसेस उभ्या आपण ठेवणार आहोत. अशा तऱ्हेने सग सगळ्या सगळ्या घटकांच्याकडे लक्ष देऊन त्यांनी अभ्यासपूर्वक जो जाहीरनामा केला आहे तो आपण सर सर्वांनी वाचलाच असेल आणि त्याच्याप्रमाणे निश्चित मला खात्री आहे की आपण निवडून आल्यानंतर योग्य दिशेने आपण सातत्याने जाणार, यात काही प्रश्न राहणार नाही. योग्य दिशेनेच आपण जाणार हे आपण लक्षात ठेवावं. फार झालं आहे दहा वर्षात काही विशेष न जा होता आता जे आपण पाहतोय की लोकांच्या हिताचे कामं कमी होतात आणि स्वतःच्या हिताचे कामं जास्त होतात, नेत्यांच्या हिताचे कामं जास्त होतात. परंतु आपल्याला दाखवून द्यायचं आहे की आपण आता आता जी ही जी निवडणूक आहे ही जनतेसाठी आहे, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. मग ते विविध तऱ्हेचे प्रश्न आहेत, सगळ्या प्रश्नांकडं निश्चित लक्ष दिलं जाईल आणि त्यासाठी आता गरज आहे ते चांगले उमेदवार जे उभे आहेत त्यांना आपण निवडून आणलं पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. चांगले लोक निवडून आले तर निश्चित इथला कारभार चांगला सुधरेल आणि आपल्याला निश्चित फरक कोल्हापूरच्या राजकारणामध्ये, कोल्हापूरच्या वातावरणामध्ये, शहरामध्ये, शहराच्या सुविधांमध्ये सगळीकडचे सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला दिसत राहील. म्हणून आज आपल्यापुढे ह्या इथं वॉर्ड, ह्या इथल्या वॉर्डमध्ये, या प्रभागांमध्ये प्रभाग बारा, प्रभाग अकरा, प्रभाग चौदा, प्रभाग दहा याची संयुक्त आजची ही मीटिंग आहे असं म्हट असं आणि तिथले स सर्वांचे जवळ जवळजवळ उमेदवारसुद्धा आज इथं उभे आहेत. त्या थरातील लोकांसाठी आपण जेव्हा काम करायला लागतोय तेव्हा निश्चित आपल्याला फरक दिसून येईल आणि यासाठी आपण पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो की आता इथं सोळा जे आहेत ते मला वाटतं सगळे काँग्रेसचेच आहेत आणि आपले शिवसेनेचे उबाठाचे सुद्धा आहेत आणि सगळे मिळून एकत्र मिळून एक संघ समजून एक टीम समजून आपण जेव्हा काम करायला लागतोय, जसे ते आता आता क करायला लागले आहेत, तेव्हा विजय आप आपलाच राहील यात काही प्रश्न नाही. म्हणून आपण सगळ्यांनी पुढचे पण आठ आ चार पाच दिवस कष्ट घेऊन रात्रचा दिवस करून दिवसाचा रात रात्र करून आपण सगळ्यांनी चांगलं काम करावं आणि यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं, ज्याच्यामुळे आपल्या कोल्हापूरचा विकास त्यांच्या हाती आपण सोपवू शकू. त्यासाठी बंटी पाटील आणि Congres पक्ष आणि सगळे इंडिया आघाडीचे सगळे पक्ष सगळ्यांनी एकत्र भविष्यात सुद्धा काम केलं पाहिजे. हे कारण आपल्याला उद्देश आपले वेग एक कॉमन उद्देश आहे, विरोधकांना आपला कोल्हापूर काय करू शकतं आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि कोल्हापूर नेहमीच आगळा वेगळा एक शहर असतं आहे, आगळा वेगळा जिल्हा आहे, म्हणून एक वेगळा आणि चांगला निकाल आपण त्यांना आपण द्यावा आणि त्याच्यामुळे आपणा सर्वांचंच हित त्याच्यामध्ये आहे हे लक्षात ठेवून आपण कामाला लागावं.
राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर. पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर?
पहा फक्त लाईव्ह मराठीवर.